सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
एप्रिलचा प्रारंभ सुरू झाला असताना शहरातील इंदिरानगर, सातपूर, सिडको, जुने nashik, वडाळा या भागातील नागरिकांना वेगवेगळ्या कारणांनी पाणीटंचाईचा सामना करावा लागतोय. अजूनही अधिकृत पाणी कपात जाहीर झालेली नसली तरीही नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावे लागते. पंचवटीतील टकलेनगर, कृष्णनगर, गणेशवाडी, सहजीवननगर, दातेनगरसह म्हसरूळ परिसरातील बोरगड, किशोर सूर्यवंशी मार्ग, पुष्पकनगर परिसरात अतिशय कमी दाबाने पाणीपुरवठा सुरू आहे. पाणीपुरवठा सुरू होताच सुरुवातीला थेंब थेंब येणारे पाणी परिसरातील विद्युत मोटारी सुरू होताच बंद होत असल्याचा अनुभव अनेकांनी कथन केला आहे. आठ दिवसांपासून वापरायचे पाणी सोडा, पण पिण्याचेही पाणी मिळेना अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे महिलांनी मनपा आयुक्तांच्या दालनासमोरच आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. अत्यंत कमी दाबाने आणि कमी वेळ होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली असून नागरिकांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. गंगापूर धरणाने तळ गाठल्याने nashikला तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. त्यामुळे उपलब्ध पाणी सर्वांनी जपून वापरण्याची अपेक्षा आहे. परंतु याही स्थितीत अनेक ठिकाणी चक्क नळी लावून सडा टाकला जातोय. याबाबत अधिक दक्ष राहून पाण्याचा अपव्यय करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. याशिवाय अनेक पाणपोईवर कोणीही नसताना नळ सुरूच असल्याचे दिसून येते. त्यामुळे तेथील पाणी पुरवठाही बंद करण्याची गरज अनेकांनी व्यक्त केली आहे. जिल्ह्यात सरासरी एकशे सत्तावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून जुलै महिन्यात सरासरी तीनशे आठ मिलीमीटर पाऊस पडणे अपेक्षित आहे. राज्यात सर्वत्र पडत असलेल्या पावसाने nashik जिल्ह्यावर कृपादृष्टी दाखविल्यास नाशिककरांवरील दुष्काळाचे मळभ दूर होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. अश्विनी बोराडेसह ब्युरो रिपोर्ट, jagarjansthan, nashik.